लाडक्या बहिणींसाठी एक महत्त्वाची बातमी आहे. लाडक्या बहिणींना आता बँकेकडून मिळणार तीस हजार रुपयाचे कर्ज. तुम्हालाही लाडक्या बहीण योजनेचा लाभ मिळत असेल तर हा व्हिडिओ पूर्ण पहा. लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना आता तीस हजार रुपयापर्यंतचे कर्ज उपलब्ध करून दिले जाणार आहेत. तर कोणती बँक आहेत, कोणती कागदपत्र लागतील, सर्व माहिती स्टेप बाय स्टेप या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहेत. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं khandve patil आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. ladki bahin yojana ही राज्य सरकारची एकदम महत्त्वाची योजना आहे. या योजनेमार्फत महिलांना महिन्याकाठी पंधराशे रुपये दिले जातात. मग आता ही कोणती बँक आहेत किंवा या बँकेमार्फत तीस हजार रुपये कसे मिळतील या संदर्भात महत्त्वाचा व्हिडिओ आपण बनवत आहोत. या व्हिडिओला सुरुवात करण्याआधी तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला नक्कीच प्रेस करा, अशाच प्रकारचे महत्त्वाचे व्हिडिओ तुम्हाला भेटत राहण्यासाठी. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही एक महत्त्वाकांक्षी योजना आहे. या योजनेचा राज्यातील लाखो महिलांना लाभ मिळत आहे. या योजनेअंतर्गत राज्य शासनाच्या माध्यमातून दरमहा पंधराशे रुपयाचा लाभ दिला जातो. म्हणजेच या योजनेअंतर्गत एक पात्र महिलेला वार्षिक अठरा रुपया अठरा हजार रुपयाचा लाभ मिळतो. महत्त्वाची बाब म्हणजे या योजनेचा एप्रिल महिन्याचा हप्ता येत्या काही दिवसात आता महिलांच्या खात्यावर जमा केला जाणार आहे. मिळालेल्या माहितीनुसार सहा एप्रिल ते दहा एप्रिल दरम्यान या योजनेचा पुढील हप्ता महिलांच्या खात्यात जमा केला जाऊ शकतो. दरम्यान आता या योजनेच्या पात्र लाभार्थ्यांसाठी एक मोठी आणि महत्त्वाची आनंदाची बातमी समोर आली आहे. राज्य शासनाच्या लाडक्या बहीण योजनेतील काही महिलांना आता तीस हजार रुपयापर्यंतचे कर्ज मिळणार. ज्यांना स्वतःचा व्यवसाय करायचा असेल अशा महिलांसाठी हे कर्ज एकदम उपयुक्त ठरणार आहे. तर मग आता कोणत्या महिलांना मिळणार हे तीस हजार रुपयाचे कर्ज? तर मित्रांनो, सर्वप्रथम म्हणजे कोल्हापूर जिल्हा बँकेच्या वतीनं तीस हजार रुपयापर्यंत कर्ज उपलब्ध करून देण्यात येणार आहे. या योजनेत सहभागी महिलांना दहा टक्के व्याजदराने या कर्जाचा लाभ आता मिळणार. बँकेत पैसे जमा होण्यास एक लाख अडतीस हजार एकशे अठ्ठावन्न महिलांना या योजनेचा लाभ आता घेता येणार आहे. म्हणजेच कोल्हापूर जिल्हा बँकेच्या माध्यमातून फक्त कोल्हापूर जिल्हा बँकेत अकाउंट असणाऱ्या लाडक्या बहिणींनाच कर्ज उपलब्ध करून दिले जाणार आहेत. या उपक्रमाच्या माध्यमातून गरजू, कष्टकरी व आर्थिकदृष्ट्या दुर्बल महिलांना लाभ आता मिळणार आहे. आता अनेक वेळा दैनंदिन व्यवहारासाठी सावकारी, मायक्रो फायनान्स यांच्याकडून महिलांना अधिक व्याजदराने कर्ज घ्यावे लागते, त्यामुळं त्यांची आर्थिक पिळवणूक त्या ठिकाणी होत असते. हा अन्याय थांबवण्यासाठी या उद्देशानं कोल्हापूर जिल्हा बँकेने हा एक नवीन योजना आता राबवण्याचा निर्णय घेतला, अशी माहिती कोल्हापूर बँकेकडून देण्यात आली आहे. या कर्ज योजनेसाठी काही महत्त्वाचे निकष सुद्धा बनवण्यात आले आहेत. लाभार्थ्यांनी लाडकी बहीण योजनेचे सदस्य असणं आवश्यक आहे. त्यांचे अनुदानाचे पैसे जिल्हा बँकेत जमा होणे गरजेचे आहे. तसेच कर्ज मिळण्यासाठी दोन लाभार्थी जामीन असणं आवश्यक आहे, म्हणजे त्यांना एक दोन जामीनदार सुद्धा असणं गरजेचं आहे. या कर्जाचे मुदत कर्ज खात्याचे नूतनीकरण करता येणार नाही. लाभार्थ्याने त्यांच्या व्यवसायाचे सर्व व्यवहार बँकेमार्फत करणं आवश्यक आहे. याशिवाय कर्ज घेणाऱ्या लाभार्थ्यांना जमीनदारांनी बँक व वर्ग सभासद असणं आवश्यक आहे. बँकेकडून तीस हजार रुपयापर्यंतचे कर्ज मिळणार असून त्यांची परतफेड तीन वर्षात करता येणार आहे. म्हणजेच या दरमहा नऊशे अडुसष्ट रुपयाचा हप्ता लाभार्थ्यांना आता मंजूर करण्यात येणार आहे. नऊशे अडुसष्ट रुपये हे भरणं काही वावगं नाही. म्हणजेच कर्ज योजनेमुळे महिलांना त्यांच्या व्यवसायाचा विस्तार करण्यासाठी मोठी संधी आता ही महिलांना चालून आली आहे. ज्या महिलांना स्वतःचा व्यवसाय करायचा आहे, स्वतःचं भांडवल नाही, त्यांना स्वतःची जागा नाही, अशा महिलांना व्यवसाय करण्याची इच्छा आहे, त्यांना व्यवसाय करण्याची जिद्द आणि चिकाटी आहे, त्या महिलांसाठी ही कर्ज योजना राज्य सरकारने अल्ला कोल्हापूर बँकेने आता सुरू करण्याचा निर्णय घेतला आहे. ज्या महिला या योजनेसाठी पात्र आहेत, ज्या महिलांना कर्ज घ्यायचा असेल, ज्या महिला कोल्हापूरमधील रहिवासी असेल, त्याच महिलांसाठी ही योजना राबवण्याचा निर्णय घेतला आहे. तर अशा प्रकारे तुम्ही सुद्धा तीस हजार रुपये कर्ज घेऊन तुमच्या आर्थिक गरजा भागून किंवा तुमचा छोटा मोठा का व्यवसाय होईना तुम्ही या रकमेच्या स्वरूपात मित्रांनो सुरू करू शकता. तर अशा प्रकारे तुम्हाला जर लोन घ्यायचा असेल, तुम्हाला एक कर्ज घेऊन तुमचा स्वतःचा व्यवसाय सुरू करायचा असेल तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. तर आशा करतो व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, व्हिडिओमधील संपूर्ण माहिती तुमच्यासाठी इन्फॉर्मेटिव्ह असेल. व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवायचा आहे. अशाच प्रकारचे कामाचे आणि महत्त्वाचे व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी भेटत राहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बाजूला बेल आयकॉनला नक्कीच प्रेस करायचा आहे. वाट पहा पुन्हा एका योजनेची नवीन व्हिडिओची.